वाट पाहतोय दिसायला शांत संयमी पण राजकीय पटलावर अजय असणारे आपल्या लोक कल्याणकारी निर्णयाने मायबाप जनतेच्या गळ्यातील ताईद बनलेले कार्यसम्राट मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना नम्र विनंती करतो की आपण या जनसागरात संबोधित करावं भारत माता की भारत माता की हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदन अर्पित करतो आणि आज उदगीरच्या या प्रचंड अशा जाहीर सभेमध्ये मंचावर उपस्थित माजी केंद्रीय मंत्री श्री भगवंत खुबाजी आपले लोकप्रिय आमदार माजी मंत्री आमचे सहकारी संजय बनसोडेजी सन्मानी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर सन्मानी आमदार रमेश अप्पा कराड सन्मानी आमदार अभिमन्यूजी पवार आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते आदरणीय बसवराज पाटीलजी गोविंद अण्णा केंद्रे या ठिकाणी उपस्थित श्री त्र्यंबक भिसे श्री सुधाकर शिंगारे अर्चनाताई चाकूरकर पाटील त्याचप्रमाणे ॲडव्होकेट व्यंकटराव बेद्रे बबरूहान खांदाडे दिलीप देशमुख अरविंद पाटील निलंगेकर या ठिकाणी उपस्थित बसवेश्वर धारशिवे त्याचप्रमाणे आमचे राजेश्वर निठुरे रामचंद्र तिरोके गणेशदादा हाके अमोल निळवदे राहुल केंद्रे संगमेश्वर डसे त्याचप्रमाणे लक्ष्मण कांबळे गिरीश पाटील मंचावर उपस्थित सर्व मान्यवर विशेषतः या उदगीर नगरपालिकेकरता आपल्या उमेदवार स्वातीताई हुडे त्याचप्रमाणे औस्याच्या आपले उमेदवार डॉक्टर ज्योतिताई बनसुडे अहमदपूरचे आपले उमेदवार ॲडव्होकेट स्वप्नील वते रेणापूरचे आपले उमेदवार शोभाताई अक्कनगिरे आणि निलंग्याचे आपले उमेदवार संजय राज हलकर हलगरकर या ठिकाणी उपस्थित मोठ्या संख्येनं या सभेमध्ये आलेल्या माझ्या लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो आज मला अतिशय आनंद आहे की उदगीरच्या नगरीमध्ये या ठिकाणी मी आलेलो आहे आणि म्हणून उदगीरचं आराध्य दैवत बोल्डनची आई जगदंबा मातेच्या चरणी मी या ठिकाणी नतमस्तक होतो आणि तपस्वी ऋषी उदयगिरी बाबा यांचा देखील आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त करतो खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे उदगीर ही अतिशय प्राचीन अशा प्रकारची नगरी आहे अनेक राज्य साम्राज्य बघितलेली ही नगरी आहे आणि आजही उदगीरचा जो किल्ला आहे अनेक रणसंग्रामाचा साक्षीदार असलेला हा किल्ला या ठिकाणी एक मोठा इतिहास आपल्याला सांगतो अशा प्रकारची एक मोठी स्वातंत्र्याची चळवळ देखील बघितलेली ही नगरी आहे है। हैदराबादचा मुक्तिसंग्राम बघितलेली ही नगरी आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं या नगरीला या ठिकाणी एक वेगळं आणि अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे उदगीर अशा ठिकाणी आहे की ज्या ठिकाणी एकीकडे कर्नाटक आहे दुसरीकडे महाराष्ट्र आहे आणि एक, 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 एक मोठी बाजारपेठ म्हणून उदगीरकडे पाहिलं जातं वेगवेगळ्या प्रकारचा जो काही व्यापार आहे हा देखील या उदगीरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि उदगीरबद्दल असं सांगितलं जातं की राजकारणाच्या आखाड्यात कुस्ती आणि विकासाच्या राजकारणात दोस्ती अशा प्रकारे या उदगीरची चर्चा ही नेहमी असते मला आज आनंद आहे की याच उदगीरमध्ये पुन्हा एकदा आपल्या समक्ष मी आलेलो आहे आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपला आशीर्वाद हा भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस आर पी आय या आपल्या युतीकरता या ठिकाणी मिळावा अशी विनंती करण्याकरता मी आलो आहे बंधू भगिनी कालच सव्वीस नोव्हेंबर झाला सव्वीस नोव्हेंबर हा याकरता अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे की तो भारताचा संविधान दिवस आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाच्या संविधान सभेने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ते संविधान स्वीकारलं ते अंगीकारलं आणि त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान देशामध्ये लागू झालं हे संविधान आपल्याकरता यासाठी महत्वाचं आहे की आज ज्या निवडणुका आपण करतोय ज्या लोकशाहीमध्ये आपण राहतोय जो अधिकार आपल्याला मिळालेला आहे तो याच बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त करून दिलाय आणि बंधू <coughs> भगिनी या संविधानाने या ठिकाणी खऱ्या अर्थानं समतेचं राज्य तयार केलंय या संविधानाने सर्वांना एकमताचा अधिकार दिलाय टाटा बिर्लाला देखील एकच मत देता येतं आणि गरीबातल्या गरीबालाही एक मत देता येतं अशा प्रकारची समता आणि समतायुक्त लोकशाही या भारतामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापित केली आणि या लोकशाहीने एक मोठं परिवर्तन काय केलं तर आपल्याला माहितीये की अनेक शतकानुशतक आपल्याकडे राणीच्या पोटातून राजा जन्माला यायचा जो राणीच्या पोटी जन्म घ्यायचा तो राजा असायचा पण आपल्या संविधानाने सांगितलं आता राजा हा राणीच्या पोटी जन्माला येणार नाही तो मताच्या पेटीतून जन्माला येईल जो मतदान या ठिकाणी लोक करतील आणि ज्याला निवडून देतील तोच त्या ठिकाणी राज्य चालवेल आणि म्हणून या लोकशाहीमध्ये या निवडणुकीचं महत्व हे अनन्य साधारण अत्यंत महत्वाचं अशा प्रकारचं आहे आज आपल्याला माहिती आहे आपल्या देशामध्ये अनेक वर्ष आपण विकास करतो पण आपल्या विकासाचा केंद्रबिंदू नेहमी गाव राहिलाय आणि ते महत्वाचं देखील आहे भारत हा गावात बसतो सात लाख गावं भारतामध्ये आहे चाळीस हजार गावं आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे पण आता भारत हा शहरांमध्ये देखील वसतो आपण जर बघितलं तर महाराष्ट्राची साडेसहा कोटी जनता ही चाळीस हजार गावांमध्ये राहते आणि तेवढीच साडेसहा कोटी जनता उदगीर सारख्या चारशे शहरांमध्ये राहते आणि म्हणून आज शहरांनाही तेवढंच महत्व आलंय आपण वर्षानुवर्ष शहरांकडे दुर्लक्ष केलं लोक गावात शहराकडे येत होती अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार याची संधी शहरामध्ये असल्यामुळे लोक शहरात येऊ लागली पण आपण शहरीकरणाकडे लक्ष न दिल्यामुळे लोकांना राहायला जागा नव्हती अतिक्रमण झाली झोपडपट्ट्या तयार झाल्या पिण्याचं पाणी नाही अशी अवस्था तयार झाली कचऱ्याचे ढिगारे तयार झाले नाल्या तयार झाल्या सांडपाणी घाण पाणी नाल्यातनं व्हायला लागलं डास वास मच्छर अशा प्रकारची अवस्था झाली आपलं सांडपाणी नाल्यांमध्ये जाऊन तेच आपल्या शेतीमध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रदूषण व्हायला लागलं अनेक अडचणी या शहरीकरणाचा विचार न केल्यामुळे आपल्या देशामध्ये आणि आपल्या शहरांमध्ये तयार झाल्या पण पहिल्यांदा देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी सांगितलं गाव तर महत्वाचं आहेच पण शहरही महत्वाचं आहे कारण देशाचा पासष्ट टक्के जीडीपी हा शहरामध्ये तयार होतो रोजगाराच्या संधी शहरामध्ये तयार होतात शिक्षणाच्या संधी शहरामध्ये तयार होतात त्यामुळे शहरं देखील चांगली झाली पाहिजेत आणि म्हणून पहिल्यांदा या देशामध्ये देशाच्या मध्यवर्ती सरकारने मोदी सरकारने अटल अमृत सारखी योजना तयार केली आणि या योजनेच्या माध्यमातन लाखो कोटी रुपये हे वेगवेगळ्या शहरांना त्या ठिकाणी द्यायला सुरुवात केली आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर पन्नास हजार कोटी रुपये माननीय मोदीजींनी शहर विकासाकरता या ठिकाणी अटल योजनेतनं दिले आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज आपला विकास चालू आहे मोदीजींनी सांगितलं प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटाराची योजना असलीच पाहिजे जेवढा महिला आहे मैल्याचं पाणी आहे हे भुयारी गटारात गेलं पाहिजे बाजूला खत तयार करा आणि जे चांगलं पाणी आहे ते पाणी पुन्हा नदी नाल्यात सोडा जे शेतकऱ्याच्या सिंचना करता कामी येईल अशा प्रकारची आज एक मोठी योजना संपूर्ण महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटार बनवण्याकरता आपल्याला मोदीजींनी दिली आणि महाराष्ट्र सरकारने देखील त्याच्यामध्ये आपला पैसा टाकला आणि आता ही कामं आपण सुरू केली आहेत प्रत्येक शहरामध्ये पिण्याचं पाणी पाणी असलं पाहिजे पाहिजे प्रत्येक प्रत्येक घरापर्यंत घरातल्या माझ्या माता भगिनींनी नळ उघडल्यानंतर रोज तिला स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे हे मोदीजींनी सांगितलं हजारो कोटी रुपये या पाण्याच्या योजनेकरता आपल्याला दिले आपल्या संजय भाऊंनी सांगितलं मी ज्या या ठिकाणी दोन हजार सोळा ला आलो होतो लिंबोटी धरणावरन हे पाणी पुरवठ्याची योजना आपण घोषित केली त्याला निधी दिला आणि संजय भाऊंनी प्रयत्न करून ते काम या ठिकाणी पूर्ण करून घेतलं आणि आज आपल्याकडे पाणी येत आहे आणि अजून चांगल्या पद्धतीने हे पाणी आपल्याला आणायचं आहे त्यामुळे रस्त्यांची व्यवस्था असेल उद्यानं असतील या ठिकाणी खेळाची मैदानं असतील या ठिकाणी शाळा असतील या ठिकाणी दवाखाने असतील अशा सगळ्या सोयी आपल्यापर्यंत पोचवण्याकरता या ठिकाणी माननीय मोदीजींनी पैसे दिले आज आपल्याकडे एकशे चाळीस कोटी रुपयाची भुयारी गटाराची योजना पहिल्या टप्प्याची आली हा सगळा निधी मोदीजींच्या माध्यमात आला आणि आता दुसरा टप्पा आपल्याला हवाय संजय भाऊ काळजी करू नका दुसरा टप्पा ही मिळणार आणि संपूर्ण उदगीरला आपण त्या ठिकाणी नालीमुक्त हे निश्चितपणे करणार आहे आज लिंबोटीच्या दीडशे कोटी रुपयाची आपण योजना केली आणि एवढंच नाही तर आष्टा मोड ते उदगीर पर्यंतचा दीडशे कोटी रुपयाचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता असेल आज उदगीर मध्ये आल्यानंतर खूप चांगलं वाटतं या ठिकाणी प्रशासकीय इमारती इतक्या सुंदर झालेल्या आहेत की त्या पाहिल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की तुम्ही लोक खूप हुशार आहे या ठिकाणी अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय अतिरिक्त एस कार्यालय सगळे अतिरिक्त कार्यालय तयार करून घेताय तुम्हाला माहिती महाराष्ट्रात नवीन जिल्हे तयार करायची वेळ येईल त्यावेळी तुम्ही मग दावा ठोकणार आहे की आमच्याकडे सगळंच आहे आम्हाला तुम्ही द्या पण ठीक आहे ही अतिशय चांगली गोष्ट आहे त्यामुळे तुम्ही ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी मागितलेल्या आहेत त्या त्या गोष्टी अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय अतिरिक्त एसपीचं च कार्यालय एम आय डी सी अशा ज्या सगळ्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत मी तुम्हाला आश्वस्त करतो उदगीरची जनता आपल्यावर आशीर्वाद देणार आहे आपल्या नगराध्यक्षांसहित पूर्ण बहुमत आपल्याला देणार आहे आणि मग त्यांच्या बहुमताचा त्या ठिकाणी सन्मान करत या ज्या ज्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत त्या त्या, त्या मागण्या पूर्ण करण्याचं काम हे आपलं सरकार या निमित्ताने निश्चितपणे करेल हे मी या आपल्याला सांगू इच्छितो आज आपल्याला माहिती आहे मोठ्या प्रमाणात ही सगळी काम करत असताना त्या ठिकाणी आपण एक एक शहर बदलतोय एक शहरामध्ये कॉन्क्रीटचे रोड तयार करणं असेल त्या ठिकाणी नवीन तयार करणं असेल आणि आता तर मोदीजींनी आयुष्यमान आरोग्य मंदिरं आपल्याला दिलेली आहे शहरांमध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातन प्रत्येकाला दवाखाना उपलब्ध झाला पाहिजे त्या ठिकाणी डॉक्टर असला पाहिजे त्या ठिकाणी मोफत औषध असले पाहिजे अशा प्रकारे मोदीजींनी व्यवस्था केली आहे आणि आपणही तुम्हाला माहिती आहे की महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत प्रत्येकाला पाच लाखापर्यंतचा इलाज आता मोफत केलेला आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो मागच्याच महिन्यात आम्हाला काही लोक भेटले ते म्हणाले की साहेब महात्मा फुलेच्या अंतर्गत पाच लाखापर्यंतचा इलाज तर तुम्ही मोफत केला पण त्याच्यामध्ये तेराशे आजार आहेत पण अनेक असे आजार आहेत ज्याचा समावेशच त्याच्यामध्ये नाही खऱ्या अर्थानं स्मरण करतो आणि मी आपल्याला एवढीच विनंती करतो दोन तारखेला आमच्या उमेदवारांची काळजी तुम्ही करा दोन तारखेला कमळाची आणि घड्याळ्याची काळजी तुम्ही करा आणि त्यानंतर पाच वर्ष तुमची काळजी आम्ही करू हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र धन्यवाद साहेब या विराट